shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरबाधा या सगळ्या गोष्टी काढून टाकण्यासाठी अमावस्येसारखा दुसरा पवित्र दिवस नसतो. आपण बघा रोज किती लोकांना भेटतो, किती लोक समजा आपल्या घरी येतात, कोण कुठल्या भावनेने आपल्याशी बोलते हे आपण कधीही सांगू शकत नाही. कोणी बरोबर कितीही गोड बोलत असेल तरी पण त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भाव आहे हे आपण कधीही सांगू शकत नाही. आजकाल ह्या गोष्टी खूप वाढलेल्या आहेत. काही लोकांना इतरांकडे हे आहे, गाडी आहे, दोन घरं आहेत या गोष्टी दिसतात, पण त्याच्या मागे त्यांनी किती कष्ट केलेले हे कधीही कोणी विचार करत नाही. तर अशा काही विचारांचा किंवा भावनांचा आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती परिणाम होऊ नये, आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता निघून जावी, घराच्या सुख समृद्धी समाधानासाठी अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलेने घरामध्ये हे उपाय करायला हवेत. तर हे उपाय कशा प्रकारे करायचे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हे जे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे दर अमावस्येला तुम्हाला करायचे आहेत. बघा, यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप फरक जाणवेल. हे तुम्ही स्त्री पुरुष कोणीही घरातले करू शकता. बघा, बऱ्याचदा असं होतं की महिलेचा मासिक धर्म असतो त्यावेळेस घरातील कर्त्या पुरुषांनी हे उपाय केले तरीही चालतात. या उपायांचा आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रभाव पडत असतो. सगळ्यात पहिले म्हणजे तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेली जाळी जळमटं काढून घ्यायची आहेत. जाळी जळमटं काढल्यानंतर आपल्या घरातली बेडशीट जी आहे ती आवर्जून बदलायची आहे, कारण वरची पडलेली जाळी, धूळ वगैरे त्यामुळे बेडशीट्स ह्या आवर्जून चेंज करायच्या. त्यानंतर सोफा कव्हर अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्हाला बदलायचे आहेत. घराचं अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं. त्यानंतर हळद, गोमूत्र आणि खडेमीठ मिश्रित अशा पाण्याने अंगणामध्ये तुम्हाला सडा टाकायचा आहे आणि खडेमीठ, हळद आणि गोमूत्र मिक्स करून त्या पाण्याने तुम्हाला तुमच्या घरातली फरशी पुसायची आहे. नक्की या गोष्टी न विसरता दर अमावस्येला करून बघा. अमावस्येसारखा पवित्र दिवस नसतो. अमावस्या हा वाईट दिवस नाहीये, उलट आपल्या घरातील नकारात्मकता काढून टाकण्यासाठी अतिशय उत्तम लक्ष्मीचा दिवस असतो. आपण केलेल्या कष्टाचं, आपण केलेल्या मेहनतीचं, आपल्या प्रगतीचं फळ आपल्याला मिळावं असं वाटत असेल तर हे छोटे छोटे उपाय मी तुमच्यासोबत जे शेअर करत आहे ते तुम्हाला प्रत्येक अमावस्येला करायचे आहेत. तर बघा, या उपायांचा आपल्याला आयुष्यभरासाठी फायदा होतो. मग आपल्याला म्हणण्याची वेळ येत नाही की मी एवढं सगळं करते तरी माझ्या बाबतीत असं का होतं. तर पहा, आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वारातून चांगल्या आणि वाईट गोष्टी प्रवेश करत असतात. त्यामुळे पाणी घेऊन त्यामध्ये हळद, गोमूत्र आणि खडे मीठ टाकून त्या पाण्याने आपल्याला मुख्य प्रवेशद्वार न चुकता स्वच्छ करायचं आहे.
अगदी छोटे छोटे उपाय आहेत, पण वेळ काढून जर तुम्ही हे उपाय केले तर 100% तुम्हाला त्याचा फरक जाणवतो. तुमच्या समस्या, अडचणी, दुःख जे आहेत ते दूर होण्यासाठी मदत होते. बघा, कोणतीही सेवा किंवा उपाय करत असताना त्यामध्ये सातत्य असायला हवं. हे उपाय जे आहेत ते दर अमावस्येला करायचे आहेत. असं नाही की एका अमावस्येला तुम्ही घरामध्ये सगळे उपाय केले आणि पुढच्या अमावस्येपर्यंत घर जशाला तसं होतं, जाळी जळमटही तुमच्या घरामध्ये येत राहतात, नकारात्मकता येतच राहणार आहे, कारण ती धुळीच्या स्वरूपात असते. आपण घराबाहेर पडतो तिथून आपल्यासोबत घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत असते. म्हणून महिन्याच्या एका दिवशी तरी आपल्या घरामध्ये असलेली अलक्ष्मी आपल्याला घालवायची असते. मग ती जुन्या कपड्यांच्या बाबतीत असेल तर जुने कपडे बाहेर काढण्यासाठी देखील अमावस्या हा उत्तम दिवस आहे. तर जुने कपडे काढत असताना काही उपाय करूनच तुम्हाला जुने कपडे अमावस्येच्या दिवशी दान करायचे असतात. बघा, तुरटीचे उपाय देखील अमावस्येला केले तर अत्यंत प्रभावी ते मानले जातात. तुरटी जी आहे ती नकारात्मकतेला घरामध्ये प्रवेश करू देत नाही. तुरटीचा एखादा छोटासा तुकडा तुम्ही अमावस्येच्या दिवशी घराच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती बांधला तर कोणतीही नकारात्मकता तुमच्या घरामध्ये प्रवेश करत नाही. अतिशय साधा सोपा उपाय आहे. बघा, तुरटी जी आहे ती आपोआप विरघळायला लागते. ज्यावेळेस ती कमी होते तसं तसं तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता जी आहे ती शोषली जाते आणि जेव्हा ती पूर्णपणे विरघळून जाईल त्यावेळेस तुम्ही नवीन तुरटीचा तुकडा जो आहे तो मुख्य प्रवेशद्वाराबाहेर बांधू शकता. अशाच प्रकारे तुमच्याकडे जर तुरटी असेल तर ती तुम्हाला बारीक करून घ्यायची आहे आणि या तुरटीच्या पावडरचा उपाय आपल्याला घरामध्ये बऱ्याच ठिकाणी करता येईल. आता अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये साफसफाई करतो, त्यावेळेस ज्यावेळेस आपण पडदे असतील किंवा आपल्या घरामध्ये असलेले बेडशीट्स असतील किंवा पायपुसणे असतील, ह्या तुम्हाला अमावस्येच्या दिवशी आवर्जून धुवायच्या आहेत. पायपुसणी धुवून झाल्यानंतर त्याच्या खाली थोडीशी तुरटीची पावडर आपल्याला एखाद्या कॅरी बॅगमध्ये किंवा एखाद्या पिशवीमध्ये भरून ठेवायची आहे. बघा, जी ही व्यक्ती घरामध्ये प्रवेश करेल ती तुरटीवरती आधी पाय देईल आणि त्यानंतर मध्ये येईल. मग असं केल्यामुळे काय होईल, त्याच्यामध्ये असलेली नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. तर हा छोटासा उपाय तुम्ही अमावस्येला करून बघा. मी दर अमावस्येला नाही, पण ज्यावेळेस माझी ही तुरटी पूर्णपणे वितळून जाते त्यावेळेस मी ही तुरटी परत भरत असते आणि पायपुसणीच्या खाली ठेवते. हा साधा सोपा उपाय आहे आणि खूप घरामध्ये फरक जाणवतो. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी सगळ्या पायपुसण्या आपण स्वच्छ करण्याआधी आपल्याला तुरटीच्या पाण्यामध्ये त्या पायपुसण्या बुडून ठेवायच्या आहेत. बघा, पायपुसण्यांमध्ये सगळ्यात जास्त धूळ, बाहेरून आलेली नकारात्मकता असते आणि त्यामुळे सुद्धा घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतात. म्हणून आपण शनिवारच्या शनिवार सुद्धा ह्या पायपुसणी अशा प्रकारे धुवू शकतो. पण प्रत्येकाला एवढा वेळ नसेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय करा. बघा, सगळ्या पायपुसण्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या पाण्यामध्ये भिजवायच्या आणि त्यामध्ये तुम्हाला तुरटी टाकून ठेवायची आहे. तुरटी आधी सांगितल्याप्रमाणे सगळी नकारात्मकता खेचून घेते. पहा, बऱ्याचदा आपण घराची साफसफाई करत असताना पायपुसण्यांकडे दुर्लक्ष करतो. मात्र अमावस्येच्या दिवशी इतर कोणतीही सेवा तुमच्याकडून नाही झाली तरी चालेल, पण स्वच्छता मात्र व्हायला हवी, कारण जिथे जिथे हात फिरे तिथे तिथे लक्ष्मी फिरे असं म्हणतात. त्यामुळे वेळात वेळ काढून ह्या गोष्टी करा आणि तुमचा फरक जो आहे तो तुम्ही नक्कीच अनुभवाल. नुसत्या पायपुसणंच नाही तर सोफा कव्हर असतील, आपल्या घरातली सतरंजी असेल, गालीचे असतील, ते देखील या दिवशी न चुकता स्वच्छ करावेत. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती अष्टगंध, हळद आणि कुंकू मिश्रित शुभलाभ काढायचा आहे. त्यांनीच आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या भिंतीवरती देखील आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. बघा, या दिवशी हळदीचे सुद्धा उपाय घरामध्ये करावेत. हळदीचं लेपन आपल्याला उंबरठ्यावरती करायचं आहे. यामध्ये आपल्याला गोमूत्र, गुलाबजल आणि सुगंधित अत्तर आवर्जून टाकायचे. लक्ष्मीला सुगंध हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असताना या गोष्टी आपल्याला हळदीमध्ये मिक्स करून त्यांनीच उंबरठ्यावरती लेपन करायचं. तर अशा प्रकारे आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार सुशोभित आणि स्वच्छ सुंदर ठेवायचं आहे. बऱ्याचदा असं होतं की जुनी खराब झालेली आंब्याच्या पानाची तोरणं देखील आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती तशीच असतात, तर ती देखील न विसरता काढून टाकायची. शक्य झालं तर आंब्याच्या पानाचं तोरण आवर्जून तुम्हाला लावायचं आहे. याशिवाय आपल्याला सकाळ संध्याकाळ उंबरठ्याबाहेर दोन्ही बाजूला 2 दिवे देखील अमावस्येच्या दिवशी प्रज्वलित करायचे आहेत. असं केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. बघा, धूप दीप लावून आपल्याला उंबरठ्याचं पंचोपचार पूजन करायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काही विशेष उपाय या दिवशी करावेत. बघा, स्वयंपाकघर पुसत असताना हळद, गोमूत्र आणि खडीमिठाचा वापर करावा. त्यानंतर त्या पाण्याने गॅस पुसून घ्यावा, ओटा पुसून घ्यावा, जेणेकरून जी ही नकारात्मकता स्वयंपाकघरामध्ये असते ती निघून जाते. त्यानंतर स्वयंपाकघराच्या भिंतीवरती आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. बघा, 5 ठिकाणी तुम्ही स्वस्तिक काढू शकता. स्वयंपाकघरामध्ये आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या भिंतीवरती 2 आणि आपल्या देवघरामध्ये असे 5 स्वस्तिक हे शुभचिन्ह अमावस्येच्या दिवशी न चुकता काढावेत. बघा, एकदा स्वस्तिक काढलं आणि तेच तसंच ठेवलं वर्षभर तर असं चालत नाही. तुम्हाला महिन्याला किंवा जर शक्य असेल तर दर पौर्णिमेला, अमावस्येला तुम्ही स्वस्तिक हे शुभचिन्ह नव्याने काढू शकता. त्यासोबतच आपल्याला देवघराची देखील स्वच्छता अमावस्येच्या दिवशी करायची असते. अशाच प्रकारे हळद, गोमूत्र, खडीमीठ मिक्स करून देवघर स्वच्छ पुसून घ्यावं. देवांची देखील तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीने स्वच्छता करू शकता. आणि जर तुम्ही देवांना अमावस्येच्या दिवशी साफ केलं तर नक्कीच गोडाधोडाचा नैवेद्य करून दाखवायला विसरू नका, कारण ज्या दिवशी आपण देवांना साफ करतो त्या दिवशी देवांना उपवास घडत असतो. त्यामुळे गोड पदार्थ, मग शिरा असेल किंवा खीर, बासुंदी यासारखा पदार्थ बनवून देवांना नैवेद्यामध्ये तुम्ही अर्पण करू शकता. बघा, देवांवरती देखील धुळीच्या स्वरूपामध्ये नकारात्मकता साचलेली असते आणि अमावस्येच्या दिवशी ती तुम्ही घालून देवांना लख्ख उजळून घेऊ शकता.
अमावस्येच्या दिवशी देवी लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात असतो आणि आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट गोष्टी, करणी बाधा, नजरबाधा या सगळ्या गोष्टी घालून टाकण्यासाठी अमावस्येसारखा दुसरा पवित्र दिवस नाही. या व्यतिरिक्त देवी लक्ष्मीला खडेमीठ हे अतिशय प्रिय आहे. खडेमिठाचे दोन अतिशय प्रभावी उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकता. यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. हे उपाय कशा प्रकारे करायचे आहेत, साधे सोपे उपाय आहेत, पण करून बघा, निश्चित तुम्हाला घरामध्ये फरक जाणवतो. याशिवाय दर शुक्रवारी किंवा अमावस्येच्या दिवशी खडे मिठाचा दिवा देखील तुम्ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुमच्या देवघरासमोर म्हणजेच ईशान्य कोपऱ्यामध्ये प्रज्वलित करू शकता. हा उपाय केल्यामुळे तुमच्या पैशांच्या ज्याही समस्या असतील त्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मदत होते. खडे मिठाची उत्पत्ती ही समुद्रातून होते आणि धनाची देवी लक्ष्मी ही देखील समुद्र मंथनातून प्रकट झालेली आहे. खडे मिठाला देवी लक्ष्मीचा भाऊ मानण्यात येते, त्यामुळे दर शुक्रवारी किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्ही खडे मिठाच्या दिव्याचा उपाय केला तर तुमच्या ज्याही आर्थिक समस्या आहेत त्या हळूहळू नष्ट होतील. घरामध्ये पैसा स्थिर राहण्यासाठी मदत होईल, घरामध्ये सुख समृद्धी राहील. असा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. साधा सोपा उपाय आहे. घरामध्ये असलेली सगळी नकारात्मकता खडे मीठ शोषून घेतं. यासोबतच देवी लक्ष्मीला प्रिय असणारे खडे मसाले, ज्यामध्ये 2 लवंगा, 2 वेलची आणि एक अख्खी दालचिनी तुम्हाला यामध्ये टाकायची आहे. अशा प्रकारे हा दिवा प्रज्वलित करायचा. हा दिवा कशा प्रकारे प्रज्वलित करायचा, कोणत्या वेळेमध्ये प्रज्वलित करायचा आणि त्या खडे मिठाचं काय करायचं हे जाणून घ्यायचं असेल तर यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तसा ऑलरेडी हा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, पण तो खूप आधी शेअर केलेला आहे. बघा, या दिव्याचा उपाय तुम्ही दर अमावस्येला करू शकता. या व्यतिरिक्त काही सेवा तुम्हाला घरामध्ये करायच्या आहेत, जसं की तुम्ही कालभैरवाष्टकचं पठण करू शकता. कालभैरवाष्टकची सेवा अमावस्येच्या दिवशी केल्यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता निघून जाते. कालभैरवाष्टक जे आहे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. याचं तुम्हाला शक्य झालं तर 11 वेळा पठण किंवा श्रवण करायचं आहे. मोबाईलवरती लावून दिलं तर तुमच्या कानावरती ते शब्द पडत राहतात आणि यामुळे सुद्धा तुम्हाला असलेले दोष, नजरबाधा नष्ट होण्यासाठी मदत होते. कापुराचे उपाय देखील अमावस्येच्या दिवशी अत्यंत प्रभावशाली ठरतात. तसा तर कापूर आपण आपल्या घरामध्ये रोज जाळावा, पण रोज उपाय करणं शक्य नसेल तर किमान अमावस्येच्या दिवशी तरी 2 कापराच्या वड्या, 2 लवंगा तुम्ही तुमच्या घराच्या मेन एंट्रन्सच्या समोर जाळायचे आहे, जेणेकरून जी ही नकारात्मकता आहे ती घराबाहेर जाईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. या उपायासाठी तुम्ही एखादं मातीचं भांडं घेऊ शकता किंवा एखादी पंती घेऊ शकता. माझ्याकडे ही कापूरदानी आहे, त्यावरती मी 2 भीमसेनी कापराच्या वड्या आणि 2 लवंगा ठेवलेल्या आहेत. खाली मी एक कॅन्डल ठेवलेली आहे, तिच्या उष्णतेमुळे भीमसेनी कापूर वितळायला लागतो आणि जळायला लागतो. यासोबतच त्या लवंगा देखील जळतात आणि या लवंगांच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. हा उपाय तुम्ही रोज घरामध्ये करू शकता, पण आधी सांगितल्याप्रमाणे रोजच्या रोज ह्या गोष्टी करणं प्रत्येकाला शक्य नसतं, त्यामुळे किमान शनिवारी, अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा उपाय करून बघा. यासोबतच बघा, उंबरठ्यावरती सुद्धा तुम्ही एक अतिशय प्रभावशाली उपाय करू शकता. यामध्ये जर तुमच्या घरामध्ये गौऱ्या असतील ज्या गाईच्या शेणापासून बनलेल्या गौऱ्या असतात त्या घ्यायच्या आहेत. यावरती 5 अख्ख्या वेलची आणि 5 लवंगा टाकायच्या, 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या, यावरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि उंबरठ्यावरती हे सर्व वस्तू ज्या आहेत त्या जाळायच्या आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, तुम्हाला काही पितृदोष असतील ज्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, तंटे, मुलं ऐकत नसतील, यासारखे प्रकार तुमच्या घरामध्ये वारंवार घडत असतील तर हा साधा सोपा उपाय करून बघा. बघा, यामध्ये तुम्हाला एखादं मातीचं भांडं घ्यायचं किंवा तामण घ्यायचं, त्यामध्ये गाईच्या 2 गौऱ्या टाकायच्या, 5 अख्ख्या लवंग, 5 वेलची, 2 कापराच्या वड्या, ह्या सर्व टाकून थोडंसं गाईचं तूप टाकून ह्या सर्व वस्तू उंबरठ्यावरती प्रज्वलित करायच्या आहेत. यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतात. पण सांगितल्याप्रमाणे सातत्याने ह्या गोष्टी तुम्हाला दर अमावस्येला करायच्या आहेत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी बरेचसे उपाय तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. हे सगळेच उपाय तुम्ही करावेत असं नाही, पण तुमच्या समस्येनुसार तुम्हाला जो शक्य होईल, तुम्हाला जो प्रभावी वाटेल तो उपाय तुम्ही करू शकता. बघा, एखाद्या उपायाने तुम्हाला नाही फरक वाटला तर पुढच्या अमावस्येला तुम्ही दुसरा उपाय करून बघा. अशा प्रकारे तुम्ही उपाय करत राहायचा आहे. कोणत्या ना कोणत्या उपायामुळे तुम्हाला घरामध्ये निश्चितपणे फरक जाणवतो आणि तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ देखील मिळत असतं. फक्त पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने उपाय करावेत. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीचे उपाय अत्यंत प्रभावी ठरतात. त्यामुळे पैशांविषयीच्या समस्या दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.